नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांचं कर्ज माफ हे झालेलं आहे. मित्रांनो, असा GR हा काढण्यात आलेला आहे आणि या GR मध्येच मित्रांनो आपण ती सर्व माहिती पाहणार आहोत की कर्ज माफी कोणकोणत्या शेतकऱ्यांची झालेली आहे. तर तो GR मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय. GR मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे. तुम्ही दिनांक पाहू शकताय 18 फेब्रुवारी 2024. तर थोडंसं खाली येऊन आपण डिटेलमध्ये माहिती घेऊयात मित्रांनो. माहिती घेत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत रुपये 52.562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सरकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5 पत्रान्वये 379.99 लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि ते त्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ते सर्वात पहिलं शासन निर्णय पाहून घ्या मित्रांनो, यामध्ये क्लिअरमध्ये तुम्हाला माहिती भेटून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकताय, सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 5/2/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी 70% म्हणजेच 265,99,000 फक्त एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखाशीर्षकात वितरित करण्यास शासनाने ही मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणाचं हे कर्ज माफ झालेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठीचा हा GR आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती मित्रांनो, जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.